हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे हरे पुंडलिकावरद हरी श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
सद्गुरु
सच्चिदानंद श्रीपाद बाबा की, सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा की, सद्गुरु सच्चिदानंद मारुती बाबा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल
15 मिनिटात आपल्याला विशेष प्रवचन सेवा संपवायची आहे, कारण पुढलं उशीर होईल म्हणून आपण थोडंसं हे करू. बुद्ध्या विशुद्धया युक्तो धृत्यात्मन्यम्य च शब्दादि विषयांस्त्यक्त्वा रागद्वेषो युधुष्य च तरी गुरु दाविलिया वाटा येऊनी विवेक तीर्थ तटा दोनी मळकटा बुद्धीचा तिने. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. श्रीपादनाथं गुरुराजवर्यं मोक्षाणां ज्ञानदानैकदक्षं गोटीक्षेत्रे निवासनं तन्नमामि वेदविद्यां वरिष्ठं. तरी गुरु दाविलिया वाटा येऊनी विवेकतीर्थतटा देवनी आमळकटा बुद्धीचा तेने. प्रस्तुत प्राप्त प्रसंग प्राप्त समय आपल्या सर्वांचं हृदयस्थान असणारे हरिभक्त परायण ब्रह्ममूर्ती सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा, सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा आणि ज्या महात्म्यांनी हे रोप आपल्याकडं लावलं, रोप म्हणता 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 ज्याचा वटवृक्ष आपल्या परिसरामध्ये झाला, त्या महात्म्यांची आज तृतीय पुण्यस्मरणासाठी आपण या ठिकाणी पुण्यतिथी निमित्त एकत्र सर्व साधक मायबाप अधिकारी महात्मे या ठिकाणी उपस्थित आहे. तुमच्या सर्व पवित्रात्म्यांच्या सेवेकरता घेतलेली ओवी अध्याय क्रमांक 18 श्लोक क्रमांक 51 आणि ओवी आहे 1011 क्रमांकाची ओवी तुमच्या सर्वांच्या सेवेकरता घेतली. ज्ञानोबाराय या ठिकाणी सांगतात, ज्ञानोबाराय सांगतात आपल्याकरता आहे, कारण त्या काळात त्यांना कोणी समजून नाही घेतलं म्हणून त्यांनी ज्ञानेश्वरीच्या रूपानं लिहिलं आणि आताही आपल्याला समजून घेत नाही म्हणून ते सांगावं लागतं, एवढ्या करता प्रवचन. तसं सांगून देतो तुम्हाला, ज्यांची संध्याकाळी सेवा आहे, ब्रह्ममूर्ती हरिभक्तपरायण बिभीषण बाबा ठाकूर यांच्या बहिणीची तब्येत अति सिरियस असल्यामुळं त्यांचा कॉल आला की भाऊ संध्याकाळची सेवा करून घे, मला वेळ मिळणार नाही, म्हणून तुमचं प्रवचनच जास्त वेळ घेत नाही, कीर्तनात घेईन. तुमच्या सर्वांचं या ठिकाणी सेवेकरता घेतलेली ओवी, तसं विशेष प्रवचन भाऊ तुमचं आहे म्हणून तुम्हीच करा. म्हटलं अरे एवढे मोठमोठे महात्मे येऊन बसले, पण ते पत्रिकाप्रमाणे चाललं पाहिजे ना, म्हणून गुरु दाविले वाटा घेतलं बरं का. ज्या मार्गानं गुरु गेले, ज्या मार्गानं संत गेले, संत कोणत्या मार्गाने गेले बघा. ज्यांना आपण पूर्ण माऊली महावैष्णव म्हणतो, जगाची माऊली ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात, व्यासाचा मागोवा घेतो, भाष्यकाराचे वाट पुसतो, कशा करता? त्यांना सांगता येत होतं का नाही? त्यांना मिराशी गाजवता येत होती. तरी पण जर ज्याला परमार्थ करायचा आहे बरं का, आमचे नगरचे हरिभक्तपरायण गुरुवर्य अशोक महाराज निघते या ठिकाणी, ही सगळी मंडळी प्रेमाची बरं का. हे आता जे प्रल्हाद महाराज बोलले आमचे, अहो ही सुद्धा रात्रंदिवस याच परमार्थाकरता हिंडतात बरं का. तुम्हाला फक्त मी पुढं दिसतो म्हणून तुम्ही बोलता, आपण हे मी यांना पाहतो या सगळ्या मंडळींना. आपल्या परमार्थाचा एक ना एक महात्मा मायबाप जगाच्या कल्याणाकरताच हिंडतो. जे लिहून ठेवलं ना ते आपला महात्मा जगतो. म्हणून अशोक महाराज त्यांना सुद्धा नमस्कार करतो. सगळी मंडळी, नगरची पण मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. भरपूर लांब लांबून मंडळी आलेली आहे. आपली मंडळी आज काही चित्र आहे भानगडी, त्याच्यामुळे उशीर होईल, संध्याकाळी जास्त राहतील, हरकत नाही. गुरु दाविली आवाटा, गुरु जी मार्ग दाखवतो मायबाप, आतला मार्ग आणि बाहेरचा मार्ग दोन्ही मार्ग समजले पाहिजे. आतले मार्ग गुरु सद्गुरुनाथ आपल्याला दाखवत असतात, त्या मार्गानंच चालायला पाहिजे. ज्या रीतीनं सांगितलं त्याच रीतीनं गेलं पाहिजे. डॉक्टरांना सांगितलं पथ्य पाळलं पाहिजे तर पाळलंच पाहिजे. जर बरं व्हायचं असेल आणि मरायचं नसेल तर पथ्य पाळावं लागेल का नाही? आणि जर नाही पाळलं तर कोणाचं काय जाईल? हे जरी ना ऐकाल मग दुसरा येईन, कोणी येईन, काही करीन, काही सांगन. आणि ते करत नाही आलो का आतापर्यंत? आपण करत आलो. पण या गोष्टीला यशपंथा यतत कर्म हा, ज्या ऋषी मुनींचे एक मार्ग असतो, जशी श्रीपाद बाबांची जी रीत आहे, रामदास बाबांनी पुढे नेली, तीच परंपरा मारुती बाबांच्या रूपाने तुमच्या आमच्यापर्यंत आली. मायबाप, हा परमार्थ मी कुणाचा आजपर्यंत गुरु झालो नाही आणि इथून पुढे सुद्धा मी कुणाचा गुरु होणार नाही. गुरु जे आहे ते आपलं तत्व आणि नामच आहे. हे तुमच्या हृदयाचा मोठेपणा, पण मला त्या गोष्टीमध्ये काहीही पडलेलं नाही. एक महत्वाची गोष्ट, सद्गुरूंना माझ्या या दगडाला शेंदूर लावला ना म्हणून कार्य करावं लागतं. ते कोणत्याही दगडाला शेंदूर लावू शकतात. सद्गुरू ती ताकद असते. त्यांनी नाही सांगितलं का मी दगड बोल राहिलो, मग दगड बोलला का? दगडापेक्षा पलीकडे बोलले ते. सांगायचं तात्पर्य एक आहे मायबाप, कार्य करत असताना साधू संत जे करत असतात ना त्याच्यामध्ये सद्गुरूच्या परंपरेच्या काही गोष्टीचा भाग असतो. मी बांधलेला आहे, मी करत असेल, प्रल्हाद महाराज असेल, आमचे अशोक महाराज नक्की असतील, जे कार्य करतात ना यांना बांधून दिलेलं आहे सद्गुरूंना, ती त्या चौकटीत राहून कार्य करतात आणि त्या चौकटीत राहूनच कार्य करावं लागतं, तरच कार्य फळाला फुलाला येतं. हे जेवढे चेहरे तुम्हाला हसरे दिसतात ना, हे त्यांचे उपकार आहे. आम्ही काही करत नाही, आम्ही आयत्या पिठावर आवडतो, आम्हाला काही नाही, या मडक्यामध्ये काहीच नाही आहे, हे सगळं त्यांची कृपा आहे. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम समर्थ ते आहे. म्हणून जे त्यांनी सांगितलं ना ते आपण करायचं, भाऊ जे सांगतात ते नाही करायचं. कारण भाऊ जरी सांगत असले तरी भाऊ भाऊच मनाचं न सांगता आजही सद्गुरूला एक शब्द विचारल्याशिवाय सुद्धा माझ्या संसाराचं सुद्धा पान हलत नाही, तर मी परमार्थाचं कसं हलवू? बोलण्याचं एकच आहे, आपल्याला जी गोष्ट जो परमार्थ सांगितला तो परमार्थ आपल्यामध्ये मूर्तिमंत उतरायला पाहिजे. जोपर्यंत तो आपल्यात उतरत नाही तोपर्यंत आपल्याला परमार्थ कळत नाही, आणि न कळाल्यामुळं काय होतं, नुकसान आपलं होतं. आपण ज्ञानोबाराय सांगतात मनोमार्गे गेलो तो ते त्याची मुखाला, मनानं चालत नाही तर मायबाप कोणी म्हटलं म्हणून कार्य चालत नाही, हे सखाराम तुकाराम गणपत संपत्त कार्य नाहीये. वेद मार्गे मुनी गेले त्याची मार्गे चालिलो, ज्या मार्गानं ऋषी मुनी गेले, साधू संत गेले, नवे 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 आपले मारुती बाबा सुद्धा ज्या रीतीनं जगले त्या रीतीनं तुम्हाला आम्हाला जगावं लागल, तर तुमच्या आमच्या जीवनामध्ये मूर्तिमंत भगवान परमात्मा अनुभवाला येईल. अन्यथा जर गुरुवर श्रद्धा नसेल, भाव नसेल, विश्वास नसेल तर जमू शकत नाही. किती खटपटा करा तुम्ही, काही करा, रोज गुरुचे स्टेटस ठेवून गुरुवर प्रेम प्रकट होत नाही. गुरु संग सेल्फी काढा म्हणजे गुरुचं कार्य होऊ शकत नाही. गुरुचं कार्य करायसाठी जिट्या लोंबुस्तर नांदावा लागतं, देहाचा विसर पडेपर्यंत नांदावाच लागत. काय नपुसका का? कारण याला रीत आणि पद्धत आहे. बघा ज्ञानोबाराय 17व्या अध्यायामध्ये सांगतात, तरी काय तोंडी ब्रह्मनाम हाती सात्विक कर्म परी. हा, ही ज्ञानोबरायची मेघ आहे. चांगल्या चांगल्याला कळत नाही, ज्ञानेश्वरी उलटी पाठ असणाऱ्याला सुद्धा ही मेघ कळत नाही. परी विनियोगे विन काम विफळ होय. बघा बरं, इतकं सुंदर वर्णन ज्ञानोबाराय करतात. तुमच्या आमच्यामध्ये सुद्धा कार्य सद्गुरूच्याच पद्धतीनं व्हायला पाहिजे. आपल्या मनानं जर केलं तर मायबाप आतापर्यंत तुम्हाला सांगतो, ज्या ज्या महात्म्यांनी कार्य उभा केलं त्यांच्या कार्याचा सत्यानाश त्यांच्या डोळ्या देखत त्याच्या शिष्यानं केला.
आणि हे होऊ नये एवढ्या करता रक्ताचा शेवटचा थेंब आणि प्राणातला शेवटचा प्राण एवढ्या करताच आहे. आतापर्यंत ज्या ज्या महात्म्यांची जी जी गती झाली ती गती या महात्म्याची होऊ नये एवढ्या करता आक्रोश आहे, बाकी काहीच नाही. बघा तुम्ही दृष्टांत देतो. शंकराचार्यांनी संन्यासी निर्माण केले, चार वेदाचं प्रतिपादन केलं, चार दिशेमध्ये आश्रम स्थापन केले आणि या धर्माचा तुम्ही आम्ही जे धर्म नाम स्मरण करतो या धर्माचा प्रचार करण्याकरता चार दिशेला चार आश्रम स्थापन केले. आणि त्या शंकराचार्याचं आज काय झालं? आज जो तो शंकराचार्य व्हायला बसला. प्रत्येकाला शंकराचार्य काय भानगड आहे तेच कळत नाही. लोकांना वाटतं चांदीच्या खुर्चीवर बसला म्हणजे शंकराचार्य झाला असं राहतं काय ते. अरे नाही ना, तुकडा सुद्धा मिळणार नाही तुला. ये बाबा, आपले मारुती बाबा सांगत होते, भाऊ तुला जर कार्य करायचं ना, समाज मानल मानल नाही नाही मानल, तुकडा मिळल नाही मिळल. ज्या गावात कीर्तनाला चालला त्या गावाच्या लोकांनी तुकडा जरी नाही दिला तर तसाच घरी तरफड, पण तिथं म्हणू नको मला भूक लागलेली आहे. तो माणूस परमार्थ करू शकतो. लोक तुला मानतील. अरे लोक आज तुम्हाला 1000 रुपयाचा हार घालतील पण उद्या चपलाचा घालायचं मागं पुढे पाहणार नाही. परमार्थ करायचा असेल ना संतांच्या रीतीपद्धतीनं. पहिलं मी धनराज बाबाच्या भाषेत बोलू का? हा बोलू, जणून पाय म्हणजे कळन तुला. तुम्हाला शब्द विचित्र वाटत पण अंतकरण इतकं तळतळत. कधी विचार करा बर का, जिना हातपाय खोडले तिला माहित राहतं कार्य कसं कार्य करावं लागत. आम्हाला आईच्या पीठावर रेगा ओढायला काय लागतंय. समाज मानत नाही. समाज येऊस तर जिथं आता आमच्या प्रल्हाद महाराज यायला माहिती, जोपर्यंत कीर्तन शेवाटले का बाबा कुठलो आले, बाबा कुठलो आले, आणि कीर्तन झालं ना कोणीकडे पलटी झाली काही घेणं नाही द्यायला. धर्माचं कार्य माझ्या मारुती बाबांनी सुद्धा 4 लेकरं असताना मायबाप लेक आजही साक्षीला आहे महात्मे, आजही साक्षीला आहे त्यांचे बंधू आई, हे सगळे साक्षीला आहे. अरे या माऊलीचं लग्नाला मी गेलो होतो, ही रेणुका आई आहे ना, हिच्या लग्नाला मी गेलो होतो. मी नवीन नवरी होतो, मला निस्ता बोध होईल होता, मी धर्माबादला होतो. पण लग्नाचा निरोप आला, मी गेलो. गेल्यानंतर मला कळालं नाही, यो महात्मा आपल्याकरता इतका संसाराचा त्याग, लेकराकडं सुद्धा लक्ष नाही हो. जे माझ्या श्रीपाद बाबांनी केलं ना, अरे तुकड्याकरता लेकरं वनवन करत होते हो. आणि आम्ही आम्हाला मिळालेलं असताना सुद्धा आम्हाला का कळत नाही, याच्याकरता गुरु दाविली वाटा का कळत नाही मायबाप. क्षुल्लक क्षुल्लक मोठ्यापणा करता मोठमोठे महात्मे मातीला घातलेले तुम्ही इतिहास ऐकत नाही का? छत्रपती शिवाजी महाराज घ्या, संभाजी महाराज घ्या, आम्हीच लोकांनी संपवले ना. ज्ञानोबा तुकोबा आम्हीच संपवले ना.
या कार्याला रीत आहे, या कार्याला पद्धत आहे मायबाप. उलट आपलं भाग्य समजा, सद्गुरुनाथांनी मला स्वीकारलं. कशा करता स्वीकारलं हो? कधी विचार करा. भाऊ तुमचा वेळ झाला, माझा असंच राहत, अवघड आहे.
नाही ना भाऊ, 5 मिनिटं बाकी आहे.
मला शेंडा मोडायला जमत नाही, वेळेचं लय बंधन राहत आहे. आपल्याला पुढेही भरपूर पुढेही बहुत करणे आहे. जेवढ्याकरता हा अट्टाहास चालला ना, घरी चिंतन लागत नाही, मग इथं करायला पाहिजे, म्हणून चिंतनाला बी वेळ पाहिजे. आता इथं आपण जेवढे ना एवढ्यांनी सुद्धा उद्या काल्याचं कीर्तन जेवण होईपर्यंत सभामंडप सोडायचा नाही, कुठं जायचं नाही यायचं नाही. इथं एक ना एक शब्द महात्मा अगदी अगदी बेंबीच्या देठापासून आपल्याला सांगत असतो. आपल्याला ती गोष्ट चातकाप्रमाणे घ्यायची. मारुती बाबा फक्त सांगत होते आणि चातकाप्रमाणे आम्ही ऐकत होतो. 2 कधी वाजत होते आम्हाला कळत नव्हते. फक्त मारुती बाबा आम्हाला पारायण करायचं नाही तर मारुती बाबा जगायचे आम्हाला. ज्ञानोबरायाचं कार्य वारकऱ्यांनी संपवून टाकलं, तुकोबरायाचं कार्य वारकऱ्यांनी संपवून टाकलं. मग आपल्या श्रीपाद बाबांचं कार्य आपल्याला असं संपवायचं का? मारुती बाबांचं कार्य असं आपल्याला संपवायचं का मायबाप? अरे या महात्म्याला ज्यावेळेस घरून सकाळी निघायचे, 12 वाजायला ट्रेन घरी यायची, इकडं लासूरला यायची. सकाळचे निघालेला महात्मा शुगरचं पेशंट असल्या कारणानं रस्त्यानं काही घेऊन खाता येत नव्हतं. घरी यायचे, चक्कर यायचे. ताई अरे जी पोळी असेल शिळी पोळी गुंडाळावं, लहान लेकरासारखा रोल करून खावं, इतका जर आमच्याकरता त्रास सहन केला असेल ज्या महात्म्यानं, मग त्या महात्म्यांचे नुसतंच गुणगानच गायचं का? का त्यांनी सांगितलेल्या मार्गाने चालायचं? कसं आहे गोरख महाराज, त्यांनी इतके मोठे वाघ आपले तयार केले. प्रल्हाद महाराज, इथं प्रत्येक महाराज बरं का, हे सगळे कीर्तनकार मंडळी जे उभा आहेत मायबाप, हे सगळे कीर्तनकार मंडळी आहे. पण यावर्षी आपण नवीन महात्म्यांचा ऐकावा या दृष्टिकोनातून आपण आयोजन केलेलं होतं. म्हणून काळजी घ्या. जागेवरचे आहे म्हणजे माझे 5 मिनिटं 10 मिनिटं वाचवले तुम्ही. तुम्हाला सुद्धा सगळ्या आयोजकाला वैरागडकर मंडळींच्या आणि तुम्ही सर्व साधकांच्या चरणी खरं तुमचे मी ना ऋण फेडू शकत नाही. मी कितीदा जरी जन्माला आलो, मी कितीदा जरी जन्माला आलो तर माझ्या बाबांचे तुमचे मी उपकार फेडू शकत नाही. कारण आज या ठिकाणी तुम्ही पोटाला पिळे देऊन हा कार्यक्रम करताय बरं मायबाप, हा माझ्या एकट्याचा खेळ नाही. आणि मी तर पहिलेच फुकट छापे, मी फुकट तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. पण एवढा मोठा कार्य, एवढं मोठं आपण आयोजन करतो, हे सगळं तुमच्या भरोश्यावर करतो. तुम्ही जेवढ्या विश्वासानं ते कार्य करतात, साथ देतात, तन मन धनानं. बरंच काही बोलायचं होतं मला, पण आता एवढा वेळ नाही. कारण एका प्रत्येक साधकानं थोडंसं आता बोलतो काय, थोडंसं काळजी घ्या. आपल्याला जर एवढं मोठं कार्य करायचं आणि देवा माझ्या बापानं मला मागायचं शिकवलं नाही आणि माझ्या रक्तात मागायचं नाही.
मी कधी आजपर्यंत कुणाला 10 रुपये मागितले नाही. माझा भाऊ इथं साक्षीला आहे, वडिलाला सुद्धा 10 रुपये जीवनामध्ये कधी मागितले नाही. आणि परमार्थाकरता आतापर्यंत आजच्या या क्षणापर्यंत कधी कुणाला 10 रुपये मागितले नाही आणि इथून पुढं सुद्धा मागणार नाही. आणि हे माझं ते तत्व आहे, तुम्हाला कसं वाटत असेल वाटू द्या, पण एक गोष्ट ठेवा, देण्याची ठाऊकी रे घेणे न ते मनात. घेणं मला माहीत नाही, द्यायचं फक्त शिकवलेलं आहे माझ्या बाबांनी. तुम्ही सगळ्यांनी मिळून हे कार्य करा, एका विचारानं एका आचारानं. कारण कीड केव्हा लागते, कीड केव्हा लागते? ज्यावेळेस अहंकार जागा होतो. नवल अहंकाराच्या गोटी विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी, सज्ञानाच्या, तुम्ही आम्ही सज्ञानी आहोत आणि सज्ञानाच्या झोंबे कंठी नाना संकटी नाचवी. का नाचवतो? अरे इथं मोठ्यापणा कुणाचाच नाही मायबाप. तुम्ही गुरुवर्य म्हणतात आम्हाला, आम्ही कशाचे दगड गुरुवर्य. आता इथून जर ही माऊली 550 किलोमीटरवर जर चिंतन करते, जरा बारीक बरं का, चहा घेता घेता इकडे लक्ष द्या, थोडं बारीक विषय चालला. ही माऊली माझ्यापासून 500 किलोमीटरवर आहे, तिला तिथं चिंतन करता करता भावावस्था प्रकट होते, मग माझ्यामुळं झाली का? नामामुळे अवस्था होते का ज्यांना दिलं त्याच्यामुळे होते? तुम्ही सुज्ञ माणसे सांगा पटापटा. नामामुळे होते ना? नामामुळे होते. मी ढेकणासारखा कोण फुगतो? म्हणून इथं कार्य का रिवास येतं याला कारण हे, मला त्या गोष्टीचा कधीच अहंकार नाही. कारण जोपर्यंत बाबा होते तोपर्यंत बाबाला मी शेवटच्या श्वासापर्यंत म्हटलो, बाबा जोपर्यंत तुम्ही आहात देहात तोपर्यंत मला कार्य करायला लावू नका, तोपर्यंत तुम्हीच कार्य करा. ज्या दिवशी बाबा सांगायचे भाऊ माझ्या डोळ्या दुखत कर, उद्या तो बाजार मांडला तर स्वतः सोबत घेऊन बाबांनी कार्य करून घेतलं. याला शेलूचे महात्मे साक्षीला आहे. बाबा ज्यावेळेस सोबत घेऊन माझ्याकडं पहिल्यांदा आले, शेलूमध्ये नामदान झालेले होते आणि बाबांनी सांगितलं मला तुझ्या संग यायचंय. म्हटलं बाबा चला, आम्ही दोघंही गेलो. गेल्यानंतर ज्यावेळेस बाबांनी डोळ्यात स्वतःच्या याचं देही याची डोळा बघितलं, नामाच्या अवस्था बघितल्या, बाबा घरात पाय ठेवत नाही तर मंडळी अशी लायासारखी तडा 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 उडायला लागली. आज साक्षीला आहे ती मंडळी इथं. ज्यावेळेस बघितली म्हणे भाऊ आता निश्चिंतीने पावलं विसावा. पण आम्हाला कळत नव्हतं, आम्ही अज्ञानी, आम्हाला कळत नाही मायबाप, संताची भाषा कळत नसते. म्हणून तुम्ही आम्ही भाग्याचे आहोत. जे तत्व मिळालं त्या तत्वाला विसरू नका. आम्हाला विसरले, बाबा सांगायचे बरं का, हे सगळे साक्षीला आहे महात्मे. बाबा म्हणायचे आम्हाला विसरा काय गुरु महाराज, पण नामाला विसरू नका. का आम्ही आज आहे उद्या राहणार नाही. माझंही असंच आहे, या व्यासपीठावर तुम्हाला ब्रह्म या व्यासपीठावर सांगतो, उद्या आज आम्ही आहे उद्या राहणार नाही. पण हे कार्य एका विचारानं एका आचारानं आणि एका ध्येयानं घेऊन चाललं पाहिजे. खांद्याला खांदा लावून आपल्याला हे कार्य करायचंय. बाबांच्या तुमच्या अंतःकरणामध्ये जेवढं कार्य आहे ना बाबांबद्दल, त्याच्या लाख पटीनं कार्य माझ्या अंतःकरणामध्ये. पण आपल्याला कुठंतरी मर्यादा आहे. त्या मर्यादेनं आपली परिस्थिती, आपला सगळा विचार करून आपल्याला बाबांचं कार्य करावं लागतं. म्हणून बोलू नका. बोलायचं काय काम आहे? तोंडाला प्यायचं काम आहे, कानाला ऐकायचं काम आहे. म्हणून तुम्ही सर्व संत महात्मे, सिद्ध महात्मे आहात. भरपूर दिवसापासून बाबांच्या कार्यामध्ये आपण आहोत. सर्वांनी आता तरी गुरु दाविलिया वाटा, काय सांगितलं पुढं? येऊनी विवेक तीर्थ तटा. विवेकावर जागृत राहा. विवेक जागृत नाही म्हणून क्लेश निर्माण होतो. विवेक जागृत नाही म्हणून द्वैत तयार होतं. विवेक जागृत नाही म्हणून अज्ञान जागृत होतं. विवेक जागृत नाही म्हणून अहंकार जागृत होतो. विवेक जागृत करा. अरे या देहामध्ये आपण किती दिवस आहोत? देह तरी आपला आहे का? मग जर देह मी अजून मानत असेल तर मग बोध अजून पचला नाही, याचा अर्थ प्रबोध लई लांब आहे. बोधच जर पचला नाही तर प्रबोध कधी कळल? लग्नच झालं नाही तर पुढचं सुख कधी प्राप्त होईल? म्हणून विचार करा बरं का, मी किती बारीक बोलतोय, जरा बारीक विचार करा. आपल्या जीवनामध्ये विवेक जागृत होण्याचं साधन नामस्मरण, एक नामस्मरण आहे. आणि आपल्या तुम्ही जुने महात्मे, आमची नरोडे भाऊ, नरोडे ताई, या जुने महात्मे आमचे बरेच पाटोद्याचे राजू महाराज शिंदे असतील. बाबा किती वेळ चिंतन घेत होते? बाबा रात्री 12ला जरी आले, रात्री 12 वाजायला जरी आले तर बाबा म्हणायचे मला वाढू नको, पहिले चिंतनाला बैस. रात्री 12 वाजायला चिंतन करून घेतलेला महात्मा आहे. कशासाठी? कशा चिंतने चिंतने तद्रुपता. चिंतन किती करायचं? तद्रुपता येण्याकरता चिंतन करायचं असतं. आपण अर्ध्या तासानं काही होत नाही. बाबा म्हणायचे भाऊ काहीच होत नाही, ते मनच इकडे तिकडे बोकळतंय. विवेक जागृत करण्याकरताची बैठक चांगली असली पाहिजे. म्हणून येऊनी विवेक तीर्थ तटा. पण पुढं काय? विवेक जागृत झाला पण धुवून या मळकटा बुद्धीचा तेने. बुद्धीचा मळ धुतला पाहिजे. बोध मनाला आहे, बोध मनाला आहे, पण बुद्धीचा मळ धुयाचं साधन सद्गुरूच्या कृपेवर शिवाय होणार नाही. मायबाप, देवाची कृपा तुम्हाला होईल, देवाची कृपा तुम्हाला होऊ शकते, पण सद्गुरूची कृपा होणं दुरापास्त आहे, बहु अवघड, बहु अवघड आहे. म्हणून बोधाला व्यवस्थित नांदा, बोध व्यवस्थित पचून घ्या, परमार्थ व्यवस्थित पचून घ्या. काही कोणी मोठा नाही या जगामध्ये, कोणी लहान नाही. अरे जगानं मोठं म्हणावं नाही. बाबांचे शब्द होते, सज्जनांची कीर्ती वाऱ्या हाती माप, वाऱ्याला माप नसतं. आजही तीच कीर्ती या बाबांच्या कृपेनं, आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं करतोय. मी काही वाघ मारत नाही. श्रीपाद बाबांचं देवळीचं, चाळीसगाव देवळीचं कीर्तन आहे. बाबा म्हणायचे कृष्णानं गीता सांगितली, काही लय उपकार नाही केले.
धर्माचं कार्य केलं, धर्माचं पालन केलं, तसं मी रात्रंदिवस कार्य करतो तर काय तुमच्या करता थोडी करतोय, माझ्या करता करतोय. मलाही देह ठेवायचा आहे. ज्या रीतीनं माझ्या महात्म्यानं देह ठेवला ना त्या रीतीनं तुम्हाला आम्हाला ठेवता येतो बरं का. ज्या रीतीनं गेले ना संत त्या रीतीनं तुम्हाला आम्हाला जाता येतं, त्या रीतीनं आपल्याला जाण्याची रीत आहे. म्हणून काळजीपूर्वक नामस्मरण करा. तुम्हाला शेवटची विनंती करतो, माझं चुकत असेल मी आजही तुमच्या सर्वांच्या चरणी नाक घासायला तयार आहे, पण परमार्थ परमार्थाच्याच रीतीना करा. मला मोठेपणा नाही, मला लहानपणा नाही, पंढरीच्या लोकांना हे अभिमान. चुकत असेल सांगा, भाऊला कोणा सांगा, भाऊला कोण, भाऊला भाऊच ठेवा, भाऊला बाबा करू नका. ज्या दिवशी भाऊ बाबा होतील त्या दिवशी सत्यानाश होईल. भाऊला भाऊ राहू द्या. चुकत असेल कान धरून सांगा, मी तुमचा भाऊच आहे, मी गुरु आजपर्यंत झालो नाही, होणारही नाही. आणि गुरु एकच आहे, तुमचं नाम. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु. म्हणून चुकत असेल तुम्ही लहान लेकरानं जरी माझा कान धरून मला सांगितलं का भाऊ तुमचं इथं चुकतंय, तर मी त्याच्यासुद्धा पाय पडायला तयार आहे. पण कार्य यशपंथा यथेत कर्म आपल्याला करायचं आहे. कुणाला राग येऊ नका देऊ. आणि कुणाला, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, राग नाम जर घेतलं, बोध जर घेतला तर काम क्रोधबंदी खाणे तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. म्हणाय करताय का जगा करताय? जगाय करताय. म्हणून जगा. जितकं आपण आपल्याला कंट्रोल करू तितकं आपण विश्वात्मक होऊ बघा. म्हणून झालेलं भावपुष्प मी इथं थांबवतो.
पुंडलिका वरदे हरी.
माझं काही बोलण्याच्या ओघामध्ये चुकलं असेल मायबाप, पुन्हा एकदा तुम्हाला मी तुमचा भाऊ या नात्यानं मला परत करा. आणि पुन्हा आता आपण या ठिकाणी सगळ्यांनी जागेवर चहा घेतली नसेल तर घ्या आणि जागेवरच चिंतनाला बसायचंय आपल्याला. 5 वाजेपर्यंत चिंतन करायचं. 5 नंतर आपल्याला हरिपाठ अगदी आमच्या खानदेशी शैलीमध्ये घ्यायचा आहे. आज प्रल्हाद महाराज आपल्याला अगदी तुम्हाला आज हरिपाठ म्हणजे तुमच्या स्मरणात राहील असा हरिपाठ होईल. आणि चला सर्वांनी घ्या. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम पंढरीनाथ भगवान.